मोठ्या घोषणा करतात, पण तिजोरी यांची मोकळी करण्याचं काम देखील यांनी मागच्या काही वर्षात केलेलं आहे. आज विक्रमगड सारख्या भागामध्ये आपले अनेक प्रश्न आपला माणूस सतत सातत्याने पाठपुरावा करून सोडवतोय. आपल्या अगदी वाडा तालुक्यातला स्त्री क्षेत्र नागनाथ परिसराचा विकास असेल किंवा अनेक भात पिकाला भाव वाढवून देण्याची मागणी असेल किंवा एंटरटेनमेंटसाठी नाट्यगृह, सिनेमागृहाची निर्मिती असेल, असे लहान मोठे अनेक कामं तुमच्या समोर करण्याचं काम हे सुनील भुसारा साहेब भविष्य काळात करणार आहेत. शेवटी या भागातल्या शिक्षणाचा प्रश्न आहे, या भागातल्या आरोग्याचा देखील तेवढाच जटिल प्रश्न आहे. आमच्यावर कुठलं संकट आलं तर बरंच लांब जाऊन आम्हाला आरोग्याच्या सेवा मिळवाव्या लागतात आणि म्हणून या भागात आमचं महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळी भुसारा साहेबांच्या कल्पनेप्रमाणे एक अत्यंत आधुनिक असं हॉस्पिटल या ठिकाणी करण्याचा प्रयत्न देखील आमचं सरकार भविष्य काळात करेल. अनेक प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नांच्या मुळाशी सध्याच्या सरकारने घेतलेलं धोरण आहे. सध्याच्या सरकारने तुम्हा आम्हा सगळ्यांना महाराष्ट्रात लोकसभेच्या आधी कधीच विचारलं नाही, लोकसभा झाल्यानंतर ह्यांना सगळं लाडकं दिसायला लागलं. सगळ्या गोष्टी लाडक्या का, तर ह्यांना सगळ्यात लाडकी आहे ती त्यांची खुर्ची लाडकी आहे. आणि म्हणून मागच्या 2-3 महिन्यामध्ये सरकार प्रचंड उदार झाले. सरकारच्या वतीनं तिन्ही पक्षाचे कोणी वेगळे लोक येऊन इथं नारळ फोडून गेले. भुसारांच्या ऐवजी आम्हीच काम करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न देखील या भागात फार मोठ्या प्रमाणात झाला. पण ते GR काढून बघा, ऑर्डरच्या दुसऱ्या पानावर लिहिलेलं असतं, निधी उपलब्ध झाल्यानंतर पैसे देण्यात येतील. निधीची उपलब्धता नसताना कामं चालू करण्याचं पाप आणि लोकांना फसवण्याचं काम हे या भागात काही लोकांनी केलं. आज महाराष्ट्रामध्ये एवढं दायित्व करून ठेवलेलं आहे की 64 का 65 हजार कोटी रुपये सरकारने बांधकाम खात्यातल्या कॉन्ट्रॅक्टरचे दिलेले नाही. एवढी दारुण अवस्था यांची आहे. आणि त्यामुळं माझी आपणाला विनंती आहे की सर्व बाजूने भ्रष्टाचारात गुंतलेलं सरकार, अगदी शिवाजी महाराजांचा पुतळा देखील भ्रष्टाचार करताना यांनी सोडला नाही. मालवणला पुतळा उभा राहिला, 8 महिन्यात पुतळा कोसळला, कारण कमी दर्जाचं, सुमार दर्जाचं काम त्या ठिकाणी केलं आणि त्यामुळं आज तो पुतळा कोसळला. महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला आपला स्वाभिमान कोसळला अशी भावना त्यावेळी निर्माण झाली. सगळा महाराष्ट्र त्यावेळी हळहळला, ह्यांच्या हातात राज्य दिले आणि ह्या पुतळा कसा यांनी उभा केला. अशा अनेक गोष्टी आहेत. आज महागाईनं आपलं जगणं मुश्किल केलेलं आहे. इतकी प्रचंड महागाई या देशात आहे आणि त्याच्यावर जीएसटी नावाचा विक्री कर यांनी लावला. विक्री आणि सेवा कर एवढा मोठा लावला की 28%. 100 रुपयाचा माल काही वेळा 28 रुपये जादा भरून घ्यावा लागतो. तुम्ही स्कूटर घ्यायला गेला, मोटरसायकल घ्यायला गेला तर 24 नाही तर 28% कर भरावा लागतो. पण तुम्हाला ज्योतिताई ठाकरे जर उद्या हेलिकॉप्टर घ्यायला गेल्या तर त्यांना कर फक्त 5%. श्रीमंत माणसाला या देशात कमी कर भरावा लागतो आणि सामान्य माणसांच्या दैनंदिन गरजांना 12%, 18%, 24% कर भरावा लागतो. तुमच्या चपलेला कर आहे, तुमच्या कपड्यांना शर्टाला कर आहे, टोपीला कर आहे, तुमच्या आमच्या भगिनींच्या साडीला देखील कर भरावा लागतो. शेवटी शेवटचा दिवस आपला सगळ्यांचा असतो ना, ते कफन घालतात, त्या कफनला पण कर भरून आपल्याला ते कफन मिळतं. म्हणजे जन्मल्या क्षणापासून वर जाईपर्यंत भारत आणि महाराष्ट्र सरकार आपल्याकडून जीएसटीत कर वसूल करतं. ही शोकांतिका महाराष्ट्रात आहे. आमचंही सरकार होतं, आम्ही चपला करमाफ केलेल्या होत्या, बरेच स्वस्त चपला फुकट होत्या, काही कर नव्हता. कपड्यांवर कधीच कर लावला नाही, तुमच्या अन्नधान्यावर कधी आम्ही कर लावला नाही. आज खताच्या किमती एवढ्या वाढल्या, त्याच्यावर ह्यांचा कर. तेलाच्या किमती किती वाढल्या माहिती आहेत आमच्या आया बहिणींना? 500-600 रुपयानं तेल वाढलं मागच्या दिवाळीत. मागची दिवाळी 20,000 रुपयाला करायची, ती ह्या वेळची दिवाळी 30,000 केली तरी मनासारखी झाली नाही. का? तर ह्यांच्या पूर्ण ताकदीनं आमच्यावर जी महागाई यांनी लादली त्याच्यावर आहे. सोयाबीनचा दर 3200-3400, ह्यांच्या शेजारी बसणाऱ्या उद्योगपतीच्या सोयाबीनचा दर 80 रुपयावरून 180 रुपयावर गेला. सोयाबीनचा शेतकऱ्याला मिळणारा दाम हा फार कमी मिळाला. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे, एका बाजूला आपण महागाईला तोंड देतोय, दुसऱ्या बाजूने आपल्या घरातल्या पोरांना नोकऱ्या लागत नाहीत. न लागण्याचं कारण काय? तर या सरकारने 17 उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन दिले, काही गुजरातमध्ये गेले, तर तोंडातनं एकनाथ शिंदे आणि त्यांचे दोन सहकारी तोंडातनं ब्र काढत नाही. एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजित पवार हे तोंडातनं सांगतही नाहीत मोदी साहेबांना, नाही नाही हा प्रकल्प आमच्याकडे राहायला पाहिजे. पूर्णपणाने घाबरून या महाराष्ट्रामध्ये यांनी आज आपल्या सगळ्यांच्यासाठी महाराष्ट्र मागं आणण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही, दरडोई उत्पन्न आता गुजरातचं महाराष्ट्रापेक्षा वर गेलंय. मी महाराष्ट्राचा अर्थमंत्री होतो 9-10 वर्ष, त्यावेळी आम्ही तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर होतो देशात. आता आम्ही 11व्या नंबरला गेलोय आणि जे गुजरात 8व्या 9व्या नंबरला होतं ते 6व्या आणि 5व्या नंबरला आलेलं आहे. आणि म्हणून गुजरात श्रीमंत होतोय, आणि शेजारच्या ह्या राज्यातली माणसं गुजरातला जाऊन बेरोजगार तरुणांना काम करायची पाळी यायला लागली आहे. पण महाराष्ट्रात आमच्या विक्रमगड भागात असेल किंवा पालघर जिल्ह्यात असेल, उद्योग वाढत नाहीत, याची जबाबदारी देखील एकनाथ शिंदे साहेबांची आहे. मला इथून नाशिकला पोचायचंय. 5 वाजून 12-13 मिनिटांनी उठलो तरच नाशिकला होऊन नाशिकहून मला नागपूरला जायचंय. नागपूरहून 2 तास प्रवास करून तुमसरला 9 वाजायच्या आधी सभेला 9:15च्या आधी पोचलं पाहिजे. म्हणून मी जास्त बोलत नाही, फक्त शेवटचं सांगतो. आम्ही पंचसूत्री राहुल गांधी, शरद पवार साहेब आणि आमच्या उद्धवजींनी आणि आमच्या महाविकास आघाडीने जाहीर केलेली आहे. त्या पंचसूत्रीतलं एक सूत्र आहे की आम्ही महाराष्ट्रात महालक्ष्मी योजना चालू करू आमचं सरकार आल्यानंतर, आणि ते लागू करत असताना महाराष्ट्रातली ही पंचसूत्री लागू करत असताना पहिलं कलम महालक्ष्मी योजनेचं आहे. त्या महालक्ष्मी योजनेत आमच्या महाराष्ट्रातल्या गरीब घरातल्या गरीब कुटुंबातल्या महिलांना महिन्याला 3000 रुपये देण्याचं काम आम्ही करू. महाराष्ट्रात आमच्या सगळ्या भगिनींना मोफत एसटीचा प्रवास मान्य करू. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंतची कर्जमाफी आमचं सरकार आले आले आम्ही करण्याचं काम करू. जे उद्धवजींच्या वेळी आम्ही पहिले उद्धवजी ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी पहिल्या आठवड्यात आम्ही हा निर्णय घेतलेला, 2 लाखापर्यंतची कर्जमाफी, आता 3 लाखापर्यंत आम्ही कर्जमाफी करणार आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, मी त्यात वेळ घेत नाही. खावटी 4000ची दिलेली आहे, भुसारा साहेब सांगतायत. माझी आपणाला विनंती आहे की उद्धव साहेबांच्या काळात 2.5 वर्षाचं सरकार अतिशय चांगलं चाललं, सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं, भ्रष्टाचार विरहित ते सरकार होतं. त्या सरकारने कोरोनाच्या काळात महाराष्ट्राची उत्तम सेवा केली आणि म्हणून आजही महाराष्ट्रातली लोक उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारची आठवण काढतात. आणि पुन्हा यंदा आपल्याला पुन्हा असंच सरकार आणायचंय ही भूमिका ठेवून महाराष्ट्रात जागोजागी लोक प्रचंड ताकद देऊन आज काम करायला लागले. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आता आपण संध्याकाळी घरी जाल त्यावेळी सगळ्या पुरुषांना सांगतो मी, घरात पत्नीला बोलवा, बहिणीला बोलवा, आईला बोलवा, मावशीला बोलवा, वहिनींना बोलवा, जास्त मोठं कुटुंब असेल तर सगळ्या घरातल्या मुलींना बोलवा आणि मुलींना जाऊन सांगा, पुरुषांनी मुलींना जाऊन सांगा, घरातल्या स्त्रियांना जाऊन सांगा की तो दाढीवाला बाबा 1500 रुपये देत होता, ह्यो आज आलेला बाबा तुम्हाला 3000 रुपयाची भाषा करून गेलेला आहे. त्यामुळे आता आपल्याला इकडंच मतदान करायचंय, हे घरोघरी जाऊन माझा तुम्ही निरोप सांगा, माझे काम 100% होईल.
पाठवू, तुम्ही नामदार मंत्री केल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही.
तुमचा आणि माझा करार. आज आपला माणूस म्हणून भुसारा साहेबांनी तुमची जी सेवा केली आहे, तुम्ही तळहाताच्या फोडाप्रमाणे नेतृत्व जपलं तर हे महाराष्ट्रात नेतृत्व पुढे जाणारं नेतृत्व आहे. पवार साहेबांच्या मागं वाईट काळात राहिलेले असल्यामुळं संकट किती आली तरी स्पष्टपणाने अजित पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांना भुसारा साहेबांनी सांगितलं, तुम्ही जे करताय ते चुकीचं आहे, मी तुमच्या बरोबर येणार नाही, मी शरद पवार साहेबांच्या बरोबर राहणार. आणि ही प्रामाणिकपणा आणि निष्ठेचं फळ आपण सगळ्यांनी भुसारा साहेबांच्या पदरात घाला. आणि आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की उद्या निवडणुकीत तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर मतदान करून भुसारा साहेबांना पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवा. शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसची सगळी ताकद भुसारा साहेबांच्या माध्यमातून विक्रमगड विधानसभा मतदारसंघात अधिक चांगले दिवस तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाहीत ही व्यवस्था करेल, एवढाच विश्वास बाळगतो. ही सभा चालू राहणार आहे. तुम्ही सगळे जरा बाजूला व्हा, माझा मी एकटा जातो, मला सोडायला कोणी येऊ नका, मला जरा गडबड आहे आणि पुढं भाषणं होणार आहेत, त्यामुळं आपण सगळ्यांनी मला रजा द्यावी ही विनंती करतो.
धन्यवाद पाटील साहेब, आपण अतिशय चांगलं असं मार्गदर्शन केलं.
जिजाऊ संघटनेतून नगरसेवक.